नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापुरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी, भव्य मिरवणुकीचे आयोजन. शहापूर, दिनांक फेब्रुवारी एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त शहापुरात बुधवारी सकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची सुरुवात सकाळी आठ वाजता शिवतीर्थावरून झाली. पंडित नका, खालचा नाका, कासाराळी मार्गे ही मिरवणूक ग व्ही खाडे विद्यालय येथे संपन्न झाली. या मिरवणुकीत तलवारबाजी, मल्लखांब, लेझिम पथक आणि आकर्षक चित्ररथाचा समावेश करण्यात आला. जय शिवाजी, जय भवानी आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी शहापूर विधानसभेचे आमदार माननीय दौलत दरोडा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मिरवणुकीत ग व्ही खाडे विद्यालय, पी एस देशमुख, सार्थक इंग्लिश मीडियम स्कूल, महिला मंडळ संचालित शहापूर प्राथमिक विद्या मंदिर, rising star dance academy, Archana English school, जिल्हा परिषद शाळा गणेशवाडी, जिल्हा परिषद तालुका शाळा तसेच अनेक शाळांनी व मंडळांनी सहभाग घेतला. त्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने ही मिरवणूक यशस्वीरित्या पार पडली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सुनील महाजन, शहापूर, ज्युनियर रिपोर्टर.